ही कथा संजनाची आहे, एका चाळीस वर्षीय विधवेची, जी पाच वर्षांपूर्वी पतीला गमावल्यानंतर एकटीच राहते. तिचा एकोणीस वर्षांचा मुलगा राहुलसोबत ती एका छोट्या खोल्या किचनच्या घरी जीवन कंठते. तिचे सुंदर आणि ताठवलेले शरीर तिला तीस वर्षांच्या स्त्रीसारखे बनवते, पण अंतर्मनात एकटेपणा आणि भावनिक संघर्ष आहे. रात्रीच्या शांततेत तिच्या आणि राहुलच्या जवळिकातून प्रेम, संशय आणि सस्पेन्स उफाळून येतो. ही खरी कथा प्रेम, ममता आणि गूढ भावनिक गुंतागुंतेचा प्रवास आहे, ज्यामुळे तिच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण प्रेक्षकांना खिळवून ठेवतो. नमस्कार मित्रांनो, मी संजना. माझी ही कथा तुमच्यासमोर उघड करताना मला थोडं अस्वस्थ वाटतंय, पण ही माझी खरी आयुष्याची गोष्ट आहे. पाच वर्षांपूर्वी माझा पती देवघरी गेला आणि त्या दिवसापासून मी एक विधवा म्हणून जगत आहे. मी आता चाळीस वर्षांची आहे, पण माझं शरीर अजूनही तीस वर्षांच्या तरुणीप्रमाणे ताठ आणि सुंदर आहे. छत्तीस चोवीस छत्तीसची आकृती, गोरपान चेहरा आणि माझी पाठ मऊ आणि आकर्षक आहे. माझा मुलगा राहुल, जो आता एकोणीस वर्षांचा आहे, तो बारावी कॉलेजमध्ये शिकतो. आमचं घर एक छोटी खोली आणि किचन आहे, जिथे आम्ही दोघं एकाच बेडवर झोपतो. रात्री मी नेहमी नाईट गाऊन घालते, कारण उघड्या वातावरणात झोपल्याने मला खूप चांगला आराम मिळतो आणि झोपही गाढ येते. राहुल बनियान आणि थ्रीफोर्थ घालून झोपतो. पण या साध्या आयुष्यात माझ्या मनात एक गूढ भावना आहे, जी रात्रीच्या शांततेत जागी होते. माझ्या एकटेपणाने मला कमकुवत केलं आहे आणि राहुलबरोबरच्या जवळिकातून मला एक नवीन प्रेमाचा अनुभव जाणवतो, ज्याबद्दल मी आत्तापर्यंत कधीच बोलले नव्हते. ही कथा माझ्या भावना, माझी रणनीती आणि रात्रीच्या मध्यात घडणाऱ्या सस्पेन्सपूर्ण घटनांची आहे. तुम्ही माझ्यासोबत या प्रवासात या आणि माझ्या आयुष्याचे रंग समजून घ्या. रात्रीची शांतता माझ्या झोपडीत पसरते, जेव्हा मी आणि राहुल एकाच बेडवर झोपायला तयार होतो. मी माझा नाईट गाऊन घालते, ज्यामुळे माझं शरीर हलकं आणि मोकळं वाटतं. राहुल मला हसत म्हणतो, आई, तू नेहमीच सुंदर दिसतेस. त्याचे हे शब्द माझ्या हृदयाला स्पर्श करतात आणि मला माझ्या ममतेने भरलेलं प्रेम जाणवतं. तो बानियान आणि थ्रीफोर्थ घालतो आणि त्याचे सडपातळ शरीर मला त्याच्या लहानपणीच्या आठवणींना जागृत करतं. आम्ही बेडवर बसतो आणि मी त्याला कॉलेजबद्दल विचारते. तो मला त्याच्या मित्रांबद्दल, शिक्षकांबद्दल सांगतो आणि त्याच्या हसण्यातून मला आनंद मिळतो. पण रात्रीच्या मध्यात जेव्हा प्रकाश मंद होतो, तेव्हा माझ्या मनात एक वेगळी भावना येते. मी त्याच्याकडे पाहते आणि त्याच्या नजरेत काहीतरी वेगळं दिसतं. प्रेम किंवा कदाचित माझ्या एकटेपणाचा परिणाम. मी स्वतःला सावरते, पण माझ्या हृदयाची धडधड वाढते. ही भावना मला भयभीत आणि आकर्षित करतेय आणि मी रणनीती करतो की हे प्रेम ममतेतच राहावं. पण रात्रीच्या अंधारात हे नियंत्रण हातातून निसटते.
रात्रीच्या शांततेत माझ्या मनात एक संघर्ष सुरू होतो. मी एक आई आहे आणि माझ्या मुलाला माझ्या प्रेमाची गरज आहे, पण या प्रेमात काहीतरी गूढ आणि अनपेक्षित आहे.
मी स्वतःला समजावते की हे फक्त माझ्या एकटेपणाचं परिणाम आहे. पण जेव्हा राहुल माझ्या जवळ झोपतो तेव्हा त्याच्या श्वासांचा स्पर्श माझ्या त्वचेला हलवतो. मी रणनीती करतो की मी त्याला अंतर ठेवायला शिकवेन, पण माझ्या हृदयाला हे मान्य नाही. मी त्याला रात्री लवकर झोपायला सांगते आणि स्वतः लवकर उठते, पण मध्यरात्री जेव्हा तो माझ्या जवळ येतो तेव्हा माझी योजना अपयशी ठरते. एकदा त्याने माझ्या हाताला स्पर्श केला आणि माझ्या शरीरात एक थरार निर्माण झाला. मी घाबरले, पण त्याचवेळी मला त्याच्या जवळ राहायचं वाटलं. हे प्रेम की पाप हे मला समजत नाही आणि मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न करते. मध्यरात्रीच्या सुमारास एक रात्र आली जेव्हा मी अर्ध्या झोपेत होते. अचानक मला वाटलं की राहुल माझ्या जवळ येत आहे. त्याने माझ्या खांद्यावर हलक्या हाताने स्पर्श केला आणि माझी नजर उघडली. खोलीत अंधार होता, फक्त चंद्रप्रकाशात त्याचा चेहरा दिसत होता. त्याच्या डोळ्यात काहीतरी वेगळं होतं, प्रेम किंवा कदाचित माझ्या सौंदर्याकडे आकर्षण. मी घाबरले, पण माझ्या मनाने त्याला दूर सारण्याची हिंमत केली नाही. त्याने मला हलक्या आवाजात विचारलं, आई, तुला थंडी वाटत नाही का? मी हसले, पण माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी त्याला माझ्या जवळ ओढले आणि त्याच्या शरीराचा ऊब मला सुखद वाटला. पण या जवळीकात एक सस्पेन्स निर्माण झाला. हा स्पर्श ममता होता की काहीतरी अधिक? मी स्वतःला विचारते आणि माझ्या डोळ्यात अश्रू येतात. त्या रात्रीनंतर माझ्या मनात प्रेमाचे पहिले चिन्ह उमलले. मी राहुलला माझ्या जवळ ठेवले आणि त्याच्या श्वासांचा आवाज मला शांत करत होता. पण माझ्या मनात एक गुंतागुंत निर्माण झाली. हा प्रेम आहे की माझ्या एकटेपणाचा परिणाम? मी त्याला सकाळी कॉलेजला पाठवताना त्याला मिठी मारली आणि त्याने मला परत मिठी मारली. त्याच्या स्पर्शातून मला एक नवीन ऊब मिळाली, जी माझ्या पतीच्या आठवणींना जागृत करत होती. पण रात्री पुन्हा जेव्हा तो माझ्या जवळ आला तेव्हा त्याने माझ्या केसात हात फिरवला. मी थरथरले आणि माझ्या हृदयाने त्याला जवळ ठेवण्याचा विचार केला. मी स्वतःला रोखले, पण माझ्या शरीराने त्याला प्रतिसाद दिला. हे प्रेम की पाप हे मला समजत नव्हतं आणि मी रात्रभर विचारात हरवले. मी ठरवले की मला या भावनांना नियंत्रित करायला हवं. मी राहुलला सकाळी लवकर उठायला सांगू लागले आणि रात्री त्याला वेगळ्या कापडात झोपायला सल्ला दिला. पण एक रात्र आली जेव्हा विजेगाठ गेली आणि आम्ही अंधारात होतो. त्याने मला जवळ घेतले आणि माझ्या नाईटगाऊनमधून त्याचा स्पर्श मला जाणवला. मी घाबरले, पण माझ्या मनाने त्याला दूर सारण्याची हिंमत केली नाही. मी नवीन रणनीती केली की मी त्याला माझ्या भावना समजावून सांगेन, पण त्याचवेळी माझ्या हृदयाने मला थांबवले. मी त्याला म्हणाले, राहुल, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस, आणि त्याने मला मिठी मारली. या जवळीकात एक सस्पेन्स निर्माण झाला ज्याने मला रात्रभर जागृत ठेवले.
एक रात्र मध्यरात्रीच्या सुमारास मी अचानक जागी झाले, कारण मला वाटलं की खोलीत काहीतरी हालचाल आहे. मी पाहिले आणि राहुल माझ्या जवळ होता. त्याने माझ्या हाताला हलक्या हाताने धरले होते आणि त्याचे डोळे उघडे होते. मी घाबरले आणि विचारले, राहुल, तू जागा आहेस का? त्याने हसत उत्तर दिले, होय आई, तुला काहीतरी वाटलं का? त्याच्या या वागण्यात एक गूढता होती. मी त्याला जवळ ओढले, पण माझ्या मनात संशय निर्माण झाला, हा त्याचा प्रेमाचा प्रयत्न होता का? मी त्याला शांत केले, पण माझ्या हृदयाची धडधड वाढली. ही रात्र माझ्यासाठी एक सस्पेन्सपूर्ण अनुभव बनली.
त्या रात्रीनंतर माझा आणि राहुलच्या नात्यात प्रेमाचे रंग वाढू लागले. तो मला सकाळी चहा बनवून देतो आणि मी त्याला मिठी मारते. पण रात्रीच्या मध्यात जेव्हा तो माझ्याजवळ येतो तेव्हा माझ्या मनात ममता आणि प्रेम मिसळते. एकदा त्याने माझ्या गळ्यावर हलकं स्पर्श केला आणि मला वाटलं की माझ्या पतीच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. मी त्याला जवळ ठेवले आणि त्याच्या श्वासांचा आवाज मला शांत करत होता. पण माझ्या मनात एक भीती होती, ही जवळीक काय आहे? मी स्वतःला समजावते की हे फक्त माझ्या ममतेतून येतं, पण माझ्या हृदयाला वेगळं वाटतं. एक रात्र मध्यरात्रीच्या सुमारास मी स्वप्नात होते, जेव्हा मला वाटलं की राहुल माझ्या जवळ येत आहे. मी जागी झाले आणि पाहिले की तो खरोखर माझ्या जवळ होता. त्याने माझ्या नाईट गाऊनचा कडा हलक्या हाताने स्पर्श केला आणि माझी श्वासोच्छ्वास वाढली. मी घाबरले आणि विचारले, राहुल, काय करतोयस? त्याने मला माफी मागितली, पण त्याच्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. मी त्याला दूर सारले, पण माझ्या मनात एक सस्पेन्स निर्माण झाला. हा त्याचा अनोळखी स्वभाव होता का? मी रात्रभर विचारात हरवले आणि माझ्या डोळ्यात अश्रू आले. दुसऱ्या दिवशी मी राहुलला बोलावले आणि त्याला माझ्या भावना समजावून सांगितल्या. मी म्हणाले, राहुल, तू माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहेस, पण काही गोष्टी मर्यादेत राहायला हव्यात. त्याने माझ्या हाताला धरून सांगितले, आई, मी तुला एकटं पाहू शकत नाही आणि मला तुझ्या सोबत राहायचं आहे. या शब्दांनी माझ्या हृदयाला स्पर्श केला आणि मी त्याला मिठी मारली. पण रात्री पुन्हा जेव्हा तो माझ्याजवळ आला तेव्हा माझ्या मनात प्रेम आणि संशय मिसळला. मी त्याला जवळ ठेवले, पण माझ्या मनात एक गूढता होती. हा प्रेम आहे की काहीतरी अधिक? मी ठरवले की मला या नात्याला नवीन दिशा द्यावी. मी राहुलला रात्री वेगळ्या खोलीत झोपण्याचा सल्ला दिला, पण आमच्याकडे फक्त एकच खोली होती. मी त्याला एक छोटी चटई आणून दिली, पण रात्रभर तो माझ्या जवळच राहिला. एकदा त्याने माझ्या पाठीवर हात ठेवला आणि मला वाटलं की माझ्या शरीरात एक थरार निर्माण झाला. मी त्याला दूर सारले, पण माझ्या मनाने त्याला जवळ ठेवण्याची इच्छा होती. मी स्वतःला शांत ठेवण्याचा प्रयत्न केला, पण माझ्या रणनीतीला यश आलं नाही.
एक रात्र मध्यरात्रीच्या सुमारास मी आणि राहुल जवळ होते, जेव्हा बाहेरून काहीतरी आवाज आला. मी घाबरले आणि राहुलने मला मिठी मारली. तो म्हणाला, आई, घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. या शब्दांनी मला शांतता मिळाली, पण माझ्या मनात एक सस्पेन्स निर्माण झाला. हा आवाज कुणाचा होता? मी त्याला जवळ ठेवले आणि आमच्या नात्यात प्रेमाचे रंग अधिक गडद झाले. पण माझ्या मनात एक प्रश्न होता, हा प्रेम आहे की माझ्या एकाकी आयुष्याचा परिणाम? त्या रात्रीनंतर मी आणि राहुलने आमच्या नात्याबद्दल बोलले. मी त्याला माझ्या भावना समजावून सांगितल्या आणि त्याने मला समजून घेतले. आम्ही ठरवले की आमचे प्रेम ममतेतच राहील. मी त्याला कॉलेजमध्ये यश मिळवायला प्रोत्साहन दिले आणि तो मला माझ्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आधार देतो. आमच्या घरात आता शांतता आणि प्रेम आहे. पण रात्रीच्या मध्यात मला अजूनही त्या सस्पेन्सपूर्ण क्षणांची आठवण येते. मित्रांनो, ही माझी खरी कथा आहे, ज्याने मला माझ्या आयुष्याचे सत्य समजावले. प्रेम आणि ममता यांच्यातील सीमा समजून घेणं महत्त्वाचं आहे. कथा आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे कॉमेंट्स मला प्रेरणा देतात. सदा आनंदी रहा.